सोशल मीडीयावर आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करणाऱ्याविरुद्ध पोलीसांची करडी नजर. सध्या सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्मवरून समाजात तेढ निर्माण करणारे, जातीय धार्मिक भावना दुखावणारे, अश्लील, बदनामीकारक तसेच कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणारे आक्षेपार्ह मजकूर, पोस्ट, व्हिडिओ व संदेश प्रसारित केल्याच्या घटना निदर्शनास येत आहेत. आक्षेपार्ह स्वरूपाचा मजकूर तयार करणे, प्रसारित करणे, फॉरवर्ड करणे किंवा त्याला प्रोत्साहन देणे हा गंभीर गुन्हा असून संबंधिताविरुद्ध भारतीय न्यायसंहिता तसेच माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार अंतर्गत विविध कलमान्वये कठोर कारवाई करण्यात येत आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा आक्षेपार्ह, अपप्रचार करणारा किंवा कायद्याला धरून नसलेला मजकूर सोशल मीडियावर पोस्ट अथवा शेअर करू नये. तसेच अशा प्रकारच्या मजकूर आढळून आल्यास तात्काळ संबंधित पोलीस ठाणे किंवा सायबर सेल यांच्याकडे माहिती द्यावी. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रशासन सज्ज असून दोषींविरुद्ध कोणतीही तडजोड न करता कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. तसेच जे कोणी व्यक्ती सोशल मीडियाचा गैरवापर करतील त्यांची माहिती सुजाण नागरिकांनी पोलिसांना द्यावी, अशा प्रकारे नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे.